नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचे Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय अहमदनगरमध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. तर याचा जो आवेदन अर्ज आहे हा कशा प्रकारे भरायचा याबाबतची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जिल्हा सत्र न्यायालय अहमदनगरमध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे आणि या एकूण दोनच जागा आहे. जाहिरातीबाबत सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर आता आपण पाहणार आहोत की अर्ज हा तुम्हाला कशा प्रकारे भरायचा आहे. तर बघा मित्रांनो, अर्ज हा तुम्हाला फक्त स्पीड पोस्टनं किंवा रजिस्टर पोस्टानेच पाठवायचा आहे. याची अंतिम तारीख आहे 24 एप्रिल सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. तर अर्ज पाठवण्याचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. अर्जासोबत तुम्हाला 2 चारित्र्य दाखले पण पाठवायचे आहे आणि नमुना अ हे प्रतिज्ञापत्र हे पण तुम्हाला अर्जासोबत जोडून पाठवायचे आहे. या ठिकाणी म्हटलेलं आहे त्या नमुन्यातच अर्ज व सोबतची प्रमाणपत्रे व कागदपत्राच्या स्वप्रमाणपत्रे सादर कराव्या, म्हणजे सेल्फ अटेस्ट करून तुम्हाला डॉक्युमेंट जोडायचे आहे. ठीक आहे. तर बघा आता अर्ज कशा प्रकारे भरायचा आणि तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी जोडू शकता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काहीच लिहायचं नाही, हे खाली डबे सोडून द्यायचे, हे ऑफिशियल यूजसाठी आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला फोटो चिटकावा लागेल सध्याचा आणि फोटोवर साईन करायची. अर्धी सही फोटोवर आली पाहिजे, अर्धी सही फोटोच्या खाली गेली पाहिजे, अशा प्रकारे सही करायची. बघा या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण नाव लिहायचं आहे, तुमचं आडनाव या ठिकाणी प्रथम लिहायचं आहे, आडनाव तुमचं, नंतर तुमचं नाव, नंतर तुमच्या वडिलाचं नाव. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पत्र व्यवहाराचा पत्ता या ठिकाणी टाकावा लागेल पिनकोड सहित आणि कायमस्वरूपी पत्ता या ठिकाणी टाकावा लागेल पिनकोड सहित. दोन्ही पते सारखे असेल, दोन्ही पते या ठिकाणी सारखे ठेवायचे. तर 4 नंबरमध्ये तुम्हाला राष्ट्रीयत्व विचारलेलं आहे, तर या ठिकाणी भारतीय करायचा. नंबर 5मध्ये अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, तर या ठिकाणी होय करायचं, नाही असं क्रॉस करायचा. नंतर 6मध्ये तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकायचा. 7मध्ये तुम्हाला ईमेल ID टाकायचा, ईमेल ID असेल तर टाकायचा, नसेल तरी या ठिकाणी चालेल. नंबर 8मध्ये या ठिकाणी स्त्री पुरुष जे असेल ते या ठिकाणी टाकायचं, स्त्री असेल स्त्री करायचं, पुरुष असेल तर पुरुष करायचं. नंबर 9मध्ये तुम्हाला धर्म आणि जात टाकावं लागेल, तुमचा धर्म या ठिकाणी टाकायचा आणि तुमची जे जात असेल ते या ठिकाणी टाकायची. ठीक आहे, धर्म आणि जात दोन्ही टाकायचे. नंबर 10मध्ये तुम्हाला जातीचा प्रवर्ग टाकावा लागेल. ठीक आहे, जे काही जात असेल तुमची तर विशेष मागास प्रवर्ग असेल तर SBC करायचं, SC असेल तर अनुसूचित जाती करायचं, ST असेल तर अनुसूचित जमाती करायचं. जातीचा प्रवर्ग असेल तो या ठिकाणी टाकायचा, मराठीत टाकायचा मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जन्मदिनांक टाकायचा, जे काही तुमची जन्मतारीख असेल या ठिकाणी टाकायची.
नंबर 12, जाहिरातीच्या तारखेस अर्जदाराचे वय. तर मित्रांनो, ज्या दिवशी जाहिरात प्रसिद्ध झाली म्हणजे 8 तारखेला जाहिरात प्रसिद्ध झाली, 8 एप्रिल 2024 रोजी तुम्ही किती वर्षाचे, किती महिन्याचे आणि किती दिवसाचे होता हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. तर मित्रांनो, मी संपूर्ण फॉर्म जे ते अंदाजे भरलेला आहे, तर तुम्ही एज कॅल्क्युलेटरचा उपयोग करून तुमची जन्मतारीख काढायची. 8 एप्रिल 2024नुसार तुम्ही किती वर्षाचे, किती महिन्याचे आणि किती दिवसाचे होता हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. तर या ठिकाणी बघा, 13 नंबर, उमेदवार विवाहित आहे का? होय असेल तर होय करायचं, नाहीवर असं क्रॉस करायचं. आणि हयात असलेल्या मुलांची संख्या, ठीक आहे, तुमचं लग्न झालं आहे, तुम्हाला किती मूलबाळ आहे तर या ठिकाणी संख्या टाकायची. ठीक आहे, लग्न झालं नसेल तर नाहीवर असं टिक मार्क करायचं, होय असं क्रॉस करून टाकायचं आणि मुलाची संख्या या ठिकाणी 0 करायची. तर नंबर 15मध्ये बघा, 28 मार्च 2005 नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या. तर मित्रांनो, 28 मार्च 2005 नंतर किती मुलांचा जन्म झालेला आहे त्याची संख्या या ठिकाणी टाकावी लागेल. ठीक आहे, 28 मार्च 2005च्या अगोदरची टाकायची नाही, 28 मार्च 2005च्या नंतर जेवढ्या काही मुलांची संख्या असेल ते या ठिकाणी टाकायची. तर या ठिकाणी अर्जदार न्यायालयीन कर्मचारी आहे का, असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. ठीक आहे, संपूर्ण वाचून घ्यायचं, नंतर याची माहिती भरायची. शासकीय कार्यालयात कार्यरत असल्यास तर या ठिकाणी नाही करायचं. उमेदवार दिव्यांग आहे का, होय असल्यास होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं. तर दिव्यांग असेल तर त्याचा दाखला तुम्हाला या ठिकाणी जोडावा लागेल. तर अवगत असलेली भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी, तुम्ही जे काही भाषा तुम्हाला माहिती असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक पात्रता विचारलेली आहे ते टाकावं लागेल. तुमच्याकडे चौथीची मार्कशीट असेल तर चौथीची माहिती टाकायची, नाही तर नाही टाकायची. ठीक आहे, चौथी पास कुठून पास झाले तर जिल्हा परिषद, कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाले आणि टक्केवारी. ठीक आहे, नंतर दहावी कोणत्या मंडळातून तुम्ही दहावी पास झाले, नागपूर, अमरावती, पुणे जे काही मंडळ असेल त्या मंडळाचं नाव या ठिकाणी लिहायचं, वर्ष आणि टक्केवारी. नंतर बारावी, मंडळाचं नाव, वर्ष आणि टक्केवारी. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, जर तुमच्याकडे चौथीची मार्कशीट असेल तरच ही माहिती टाकायची, नसेल तर टाकण्याची गरज नाही आहे, तुम्ही दहावी बारावी टाकू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला शैक्षणिक पात्रता भरावी लागेल. जर तुम्हाला काही अनुभव असेल तर अनुभव या ठिकाणी टाकावा लागेल. कोणत्या ठिकाणी काम केलं तर पत्ता या ठिकाणी टाकायचा, कोणत्या दिनांकापासून तुम्ही जॉईनिंग केलं ते टाकायचं, कोणत्या दिनांकापर्यंत तुम्ही या ठिकाणी काम केलं ते टाकायचं आणि तुम्हाला काम करताना किती वर्ष, किती महिने आणि किती दिवस झाले हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. तर अर्धामध्ये तुमचं काही एज्युकेशन झालं असेल एक्स्ट्रा ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. उमेदवाराविरुद्ध कोणतेही फौजदारी कारवाई प्रलंबित आहे का, तर ठीक आहे, या ठिकाणी नाही नाही करून टाकायचं, असेल तर त्याची माहिती तुम्ही या ठिकाणी भरू शकता. तर या ठिकाणी वाचून होय नाही करायचं, या ठिकाणी वाचून होय नाही करायचं. तर बघा मित्रांनो, 26मध्ये तुम्हाला ज्या दोन व्यक्तीपासून चारित्र्य दाखले घ्यायचे आहे त्यांचे नाव तुम्हाला या ठिकाणी लिहावं लागेल. ठीक आहे, मी तुमच्या ओळखीच्या दोन व्यक्तीपासून जे दाखले घेणार आहे त्यांचे तुम्हाला या ठिकाणी नावं लिहावं लागेल, पत्ता लिहावा लागेल. ठीक आहे, उमेदवाराला चारित्र्य दाखले दिलेल्या व्यक्तीचे नावे व पत्ता. ठीक आहे, तर या ठिकाणी जे तुम्हाला दोन चारित्र्य दाखले देत असेल त्यांचं नाव आणि पत्ता या ठिकाणी लिहायचे. दोन व्यक्ती लिहावं लागेल, 1 आणि 2मध्ये दोन व्यक्तीचे नावं लिहावं लागेल आणि त्याच्याजवळूनच हे तुम्हाला दाखले घ्यावं लागेल. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं, या ठिकाणी दिनांक टाकायचा आणि या ठिकाणी सही करायची. आणि तुम्ही अर्जासोबत जे जे डॉक्युमेंट जोडा ते सर्व यादी या ठिकाणी लिहायची. चौथी मार्कशीट, चौथीची मार्कशीट टाकू शकता तुम्ही, सातवीची मार्कशीट असेल सातवीची मार्कशीट टाकू शकता. डोमिसाईल पाठवायचं, कास्ट सर्टिफिकेट पाठवायची, आधार कार्ड पाठवायचं, दहावीची मार्कशीट, बारावीची मार्कशीट तुम्ही त्या ठिकाणी पाठवू शकता. TC पाठवायची, अनुभव असेल तर अनुभव प्रमाणपत्र तुम्ही या ठिकाणी पाठवू शकता. ठीक आहे, एवढे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत तुम्हाला या ठिकाणी पाठवावं लागेल. सर्वात महत्त्वाचं तुमचं domicile, caste certificate, Aadhaar card आणि मार्कशीट आणि TC इत्यादी तुम्ही हे पाठवून द्यायचं. ठीक आहे मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला एक्स्ट्रा लिफाफा पाठवण्याची गरज नाही आहे, एक्स्ट्रा फोटो पण पाठवण्याची गरज नाही आहे. तर मित्रांनो, नमुना व प्रतिज्ञापत्र हे तुम्हाला अर्ज पाठवायचं आहे. ठीक आहे, तुमचं पूर्ण नाव लिहायचं. ठीक आहे, तुमच्या या ठिकाणी वडिलाचं नाव लिहायचं, तुमचं वय या ठिकाणी लिहायचं, तुमचा पत्ता या ठिकाणी लिहायचा. ठीक आहे, तुमचं नाव, तुमच्या वडिलाचं नाव, तुमचं वय, तुमचा पत्ता. जर तुमचं लग्न झालं असेल महिला उमेदवार, तुमचं नाव लिहायचं, तुमच्या पतीचं नाव लिहायचं, तुमचं वय लिहायचं आणि तुमचा पत्ता लिहायचा. तर बघा मित्रांनो, मी सफाईगार या पदासाठी अर्ज सादर करत आहे. तर आज रोजी तुम्हाला किती संख्या आहे मुलांची, तर मुलांची संख्या या ठिकाणी लिहायची. ठीक आहे, तर 28 मार्च 2005 नंतर किती मुलांना जन्म दिलेला आहे त्याची संख्या या ठिकाणी लिहायची. जन्मदिनांक मित्रांनो या ठिकाणी समोर लिहायचं. आणि ज्या विद्यार्थ्याचं लग्न झालं नाही आहे त्यांना ही संपूर्ण माहिती भरावी लागेल. आणि या ठिकाणी जी मुलांची संख्या विचारलेली आहे या ठिकाणी लागू नाही, लागू नाही करून टाकायचं. लग्न झालं असेल तरी भरायचं, लग्न झालं नसेल तरी तुम्हाला हे भरावं लागेल. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमचं स्थळ, तुमचं दिनांक, तुमचं नाव आणि सही या ठिकाणी करावी लागेल. ठीक आहे, हे चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र असे तुम्हाला दोन भरावे लागेल. ठीक आहे, असे दोन पाठवायचे आहे. मी या ठिकाणी तुम्हाला एक भरून दाखवलेला आहे, एक अशाच प्रकारे भरून दुसऱ्या व्यक्तीचं घ्यायचं. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं, तुमचा पत्ता या ठिकाणी लिहावं लागेल. तर रहिवासी असून मी त्यांना, जो व्यक्ती तुम्हाला हे दाखले देत आहे, तुमची ओळख आणि त्याची ओळख किती वर्षापासून आहे हे या ठिकाणी टाकायचं. 8, 9, 10 तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. व्यक्ती तुम्हाला प्रमाणपत्र देत त्याची सही घ्यायची, त्याचं नाव लिहायचं, त्याचा पत्ता लिहायचा आणि त्याचे मोबाईल क्रमांक या ठिकाणी लिहायचा. ठीक आहे, तर असे तुम्हाला दोन दाखले तुम्हाला भरावं लागेल. हे दोन दाखले तुम्ही ग्रामसेवक, पोलीस पाटील, सरपंच, शिक्षक, प्राध्यापक, मुख्याध्यापक, MBBS doctor, वकील, कोणत्याही दोन प्रतिष्ठित व्यक्तीपासून हे दाखले घ्यायचे. ठीक आहे, तुमच्या गावातले कोणते दोन प्रतिष्ठित व्यक्ती पकडायचे आणि त्यांच्यापासून हे दाखले घेऊन घ्यायचे. तर मी तुम्हाला या ठिकाणी एक दाखला भरून दाखवलेला आहे, असे तुम्हाला दोन दाखले भरून पाठवायचे, दोन वेगवेगळ्या व्यक्तीपासून हे दोन दाखले घ्यायचे. अर्जासोबत तुम्हाला कुठल्याही प्रकारचा एक्स्ट्रा फोटो पण पाठवण्याची गरज नाही आहे आणि कुठल्या प्रकारचा लिफाफा पण पाठवण्याची गरज नाही आहे. तर तुम्ही ज्या पॉकेटमध्ये अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार कंसात स्वीपर या पदाकरिता अर्ज, आणि मित्रांनो उजव्या साईडने त्यांचा पत्ता लिहायचा आणि डाव्या साईडने प्रेक्षक म्हणून तुमचा पत्ता लिहायचा. तो लिफाफा कशा प्रकारे भरायचा आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, अशा प्रकारे तुमचा लिफाफा भरला गेला पाहिजे. आणि या लिफाफ्यामध्ये तुम्हाला संपूर्ण भरलेला अर्ज, प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र आणि तुम्ही जे काही डॉक्युमेंट जोडाल ते संपूर्ण डॉक्युमेंट त्या लिफाफ्यामध्ये टाकून द्यायचे आणि अर्ज स्पीड पोस्टने किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवायचा. आणि तुम्ही जे काही झेरॉक्स प्रती जोडाल अर्जासोबत डॉक्युमेंटचे, सर्व कागदपत्र स्वतःची सही करायची, म्हणजे सेल्फ अटेस्टेड करायचं, म्हणजे स्वतःची सही करूनच ते संपूर्ण कागदपत्रे पाठवायचे. 24 तारीख याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे मित्रांनो, काही अडचण येत असेल तर कमेंट करून विचारायचं. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.